सिल्लोड शहरातील नगरसेविका रुपाली मनोज मोरेलू यांनी मुख्यमंत्री यांना निवेदन दिले असून त्यात त्यांनी सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांना दिलेल्या पोलीस बंदोबस्तावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. निवेदनात म्हटले आहे की अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद नसतानाही 2 स्कॉट गाड्या आणि 10 पोलिसांचे बंदोबस्त दिले जात आहे, ज्यामुळे स्थानिक पोलिसांकडून जनतेच्या सुरक्षाबाबत अधिक लक्ष देणे आवश्यक आहे. सिल्लोड पोलीस ठाण्यात सध्या 37 पोलीस कर्मचारी आणि 4 अधिकारी आहेत आणि शहरात अनेक गुन्हेगारी घटना होत असतात, त्यामुळे पोलीस बंदोबस्त कमी करावा आणि अधिक कार्यक्षमतेने जनतेच्या समस्यांचं निवारण होईल अशी मागणी नगरसेविकेने यावेळी केली आहे. सामाजिक कार्यकर्ता महेश शंकरपेल्ली यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे, ज्यामध्ये ते म्हणाले की अब्दुल सत्तार हे मंत्री नसताना अशी सुरक्षा घेणे योग्य नाही.
नमस्कार, मी रुपाली मनोज मोरेलू, नगरसेविका, भारतीय जनता पार्टी. अब्दुल सत्तारचा पोलीस बंदोबस्त तात्काळ काढण्यात यावा. सिल्लोड शहरामध्ये महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकवण्याचे प्रकार होत आहे. तसेच महिलांच्या सुरक्षतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यात चोऱ्या, घरफोडी, इतर घटना वाढल्या आहे. असे असताना अब्दुल सत्तारला इतक्या मोठा पोलीस बंदोबस्त का? नागरिकांचे संरक्षण महत्त्वाचे की आमदाराचे? याचे उत्तर सरकारने द्यावे. धन्यवाद. जय श्रीराम.